नमस्कार मित्रांनो, जय श्रीकृष्णा. powerful tips या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अशी mahiti पाहणार आहोत. तुम्ही पण देवपूजा करताना सर्व देवांना हळदी कुंकू लावता, सर्व देवांना एकदाच आंघोळ घालतात आणि देवांना आंघोळ घातलेले पाणी तुळशीला जर टाकतात तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग पाहूया. मुक्तादेवींचा दिवस नेहमीप्रमाणेच पहाटेच सुरू झाला. तिच्या हातात पाण्याचा कलश आणि ओंजळीत ताजे फुलं होते. ओठांवर मंद रामरक्षा आणि मनात एकच विचार, आजची पूजा नीट पार पडू दे देवा. कारण घरात गेल्या काही महिन्यांपासून बरंच काही वाईट घडत आहे. अनिरुद्धला ऑफिसमध्ये सतत तणाव आणि मुलगा राहुल अभ्यासात मागे पडत होता. घरात एकूण कंटाळा येईल अशा आजारपणांच्या कुरकुरीत आणि पैशांची चणचण तर केव्हाचीच मागे लागली होती. रोज देवासमोर दिवा, फुलं, धूप, आरती आणि मंत्र, पण काही फरक पडतोय असं वाटतच नव्हतं. मुक्ता हळूच देवळातील श्री विठोबाला पाहून म्हणाली, विठुराया, काय चूक झाली माझ्याकडून? आजोबांनी मुक्ताला एक दिवस विचारलं, मुक्ता, तुझ्या पूजेमध्ये भावना आहे, पण पद्धत शुद्ध आहे का गं? ती थोडीशी चिडून म्हणाली, बाबा, इतकी वर्ष आईने जशी पूजा केली तशीच मी देखील करते, अगदी वेळेवर, नियमाने, मग काय चूक असेल? आजोबांनी काही बोललं नाही, पण एक नाम घेत शांत राहिले. त्या रात्री अचानक घरातील तुळशीपाशी ठेवलेला दीपक विझला. कोणालाही काही चोप लागला नाही, पण मुक्ताच्या अंगावर सरसटून काटा आला. काहीतरी वेगळंच घडतंय ही तिच्या मनाला जाणवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुलच्या अभ्यासाच्या नोट्स अचानक पाण्यात भिजल्या होत्या. घरात कोणीही तिकडे गेलंही नव्हतं. खिडकी तर बंदच होती. आणि अनिरुद्धने चिरडून विचारलं, अगं, रोजच्या पूजेचा काय अर्थ आहे जर घरात सतत असे अनर्थ घडत असतील तर? नुकताच मन अगदी सुन्न झालं. तिनं हात जोडले आणि म्हटलं, देवा, काही चुकलंय माझ्याकडून का? मला मार्गदर्शन कर. त्या रात्री मुक्ताला एक स्वप्न पडलं. एका मंदिरात एक वृद्ध साधू बसलेले होते. त्यांनी तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, श्रद्धा आहे तुझ्यात, पण शुद्धता हरवली आहे. पवित्रता पाळली गेली पाहिजे. पूजा हे केवळ देहाने केलं जाणारं कर्म नाही, ते आत्म्याने जोडलेलं असावं लागतं. मुक्ता दचकून उठली. तिच्या अंगावर घाम होता. सकाळ होताच तिने आजोबांना सगळं काही सांगितलं. आजोबांनी थोडं हसून तिच्या डोक्यावर हात ठेवला. देव साक्षात्कार देत आहेत मुली. तुझ्या मनातली चाचपड आज साधू येणार आहेत, ते त्यांना तू सांग. ते तुझं मार्गदर्शन करतील. संध्याकाळी घरी एका साधूंचं आगमन झालं. ते पायावर येऊन थांबले. मुक्तानी त्यांचं स्वागत केलं. स्वामीजी म्हणाले, माझं येणं काही योगायोग नाही. तुमचं घर बोलावत होतं. मी आलो आहे. एक शुद्ध सात पाऊल शिकवायला. अनिरुद्ध मात्र संशयाने पाहत होता. हे नवे बाबा काय शिकवणार आपल्याला? हे सगळं कर्मकांड नाही का? स्वामीजींनी केवळ एक ओळ म्हटली, पूजा तीच, पण शुद्धतेने केल्यास परिणाम वेगळा. तुमचं घर पूजा करणारं आहे, पण पूजा शुद्ध झाली तर दोष जाईल. मी तुम्हाला 7 दिवसात 7 पवित्र पाऊल शिकवणार आहे. त्यानंतर समजेल की दोष बाहेरून नाही, आतूनच आलेला असतो. दुसऱ्या दिवशी पहाटेच मुक्ता उठली. सकाळी 8व्या सुमारास स्वामीजी घराबाहेर उभे होते. मुक्तांना ओंजळीत पाणी घेतलं आणि त्यांचे पाय धुतले. स्वामीजी थोडं हसत म्हणाले, पाण्यात ओतलेलं श्रद्धा आणि मनात आलेली स्पष्टता या दोघांनीच पूजेचं रूप बदलू शकतं. स्वामीजींनी पूजा स्थानाजवळ बसून डोळे मिटले आणि मग म्हणाले, या घरात भक्ती आहे, पण भक्तीला दिशा हवी. केवळ दररोज पूजेसमोर बसून मंत्र म्हणून पूजन नव्हे. मी तुम्हाला आजपासून 7 दिवस 7 पवित्र पाऊल शिकवणार आहे. यातून तुमचं घर आणि मन दोन्ही शुद्ध होईल. मुक्ता थोडीशी घाबरली. तिने विचारले, स्वामीजी, मी काही चुकीचं करत आहे का? त्यांनी उत्तर दिलं, तू पूर्ण श्रद्धेने पूजा करतेस, पण त्यात काही बारीक चुकाही आहेत. त्या बघितल्या तर पूजा फलदायी होईल. पूजा ही केवळ कर्मकांड नाही, ती एक संवाद आहे आत्म्याचा देवांशी. अनिरुद्ध मात्र अजूनही पटत नव्हतं. तो म्हणाला, स्वामीजी, क्षमा करा, पण मला प्रश्न पडतो. माझ्या बायकोने इतकी वर्ष पूजा केली तरी आमचे जीवन अडथळ्यांनी भरलेले आहे. मग ही पूजा उपयोगाची कशी? स्वामीजी म्हणाले, आगसुद्धा असेल तरच ती प्रकाश देऊ शकते. पण जर त्या अग्नीत धूर जास्त असेल तर तो फक्त डोळ्यातून पाणी आणतो. तुमच्या पूजेत श्रद्धा आहे, पण त्या आगीला आदेश नाही. स्वामीजी म्हणाले, आज मी तुम्हाला काही विचारणार नाही. मी पाहणार आहे तुमची पूजा, तुमचा क्रम, तुमचा भाव. मुक्ता पूजा करायला बसली. नेहमीसारखं सगळं तयार होतं. फुलं, धूप, दिवा, नैवेद्य. तिने सगळं नीट नेमाने केलं आणि शेवटी दिवा लावला. तसेच पुढील माहिती पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पूजा संपल्यावर ते म्हणाले, मुक्ता, तुझं भक्ती भाऊ 100% आहे, पण तुला माहिती आहे का, दिवा सर्वप्रथम लावायचा असतो. ती हे म्हणले, हेच तर बदल आहे. भावना खरी असली तरी अंधश्रद्धा आणि अज्ञान यात फरक आहे. दिवा म्हणजे तेज, साक्षी, जागृती. तो प्रथम प्रज्वलित केला पाहिजे. म्हणजे जे सुरू करतो ते अग्नीच्या बाह्यतेजाच्या साक्षीने असतं. स्वामीजींनी सांगितलं की पूजा सुरू करताना आधी प्रकाश पाहिजे, तोच चेतना जागृत करतो. तो दिवा म्हणजे केवळ वाद नाही, तो त्या पूजेचा आत्मा आहे. राहुल ते सगळं ऐकत होता आणि त्याला आश्चर्य वाटत होतं. त्याला आत्तापर्यंत वाटायचं की सगळं फार जुनं, फार कर्मकांडी आहे, पण इथे प्रत्येक कृती मागे एक विज्ञानच आहे. मुक्तानं दुसऱ्या दिवशीपासून दिवा आधी लावायला सुरुवात केली. त्या दिवशी घरात एक वेगळा प्रकाश होता. स्वामीजींचे तेवढेच म्हणणं होतं, काही वेळा बदल अगदी छोट्या गोष्टींनी सुरू होतो, पण जेव्हा तो श्रद्धेने आणि समजून घेतलेल्या कृतींनी होतो, तेव्हा त्या बदलाची फळ खोलवर पोहोचतात. तिसऱ्या दिवशी पहाटे मुक्ता नेहमीसारखी उठली. काल दिवा आधी लावल्यावर तिच्या आत्म्यामध्येही एक शांतीचे वलय निर्माण झाले होते. स्वामीजींचे दुसरे पवित्र पाऊल आज उलगडणार होते. सकाळी पूजापूर्वी स्वामीजींनी घरातील सगळ्यांना एकत्र बसवलं. स्वामीजींनी शांतपणे विचारलं, तुमच्यातील कोण पूजेसाठी बसायला काही विशेष करतो का?
मुक्ता लगेच म्हणाली, "स्वामीजी, आम्ही जमिनीवर बसतो ना रोज?" त्यावर स्वामीजींनी डोळे मिटून उत्तर दिलं, "जमिनीवर बसणे हे स्थिर असल्याचं चिन्ह असू शकतं. पण पूजा करताना जेव्हा आपण थेट जमिनीवर बसतो, तेव्हा पृथ्वीची ऊर्जा आपल्याला शोषते. शरीरातील सूक्ष्म चेतना जी देवांशी एकरूप होऊ पाहते, ती आधीच थकवली जाते. म्हणूनच पूजेसाठी आसन अत्यंत आवश्यक आहे." मुक्ता थोडी विचारात पडली. आजवर कधीही तिने आसन वापरून पूजा केली नव्हती. आईनेही नाही. आजीकडूनही ते शिकवलेलं नव्हतं. तिच्या चेहऱ्यावर हलकं अपराधी भाव उमटलं. "स्वामीजी, म्हणजे ते चुकीचं आहे का?" ते हसले, "तुझ्या भावना योग्य आहेत. पण भावना शुद्ध असली तरी पद्धती असंतुलित असते, तर ती परिणाम देत नाही. अगदी जसं एखादं औषध खूप चांगलं असलं, पण जर योग्य वेळी न घेतलं तर फायदा होत नाही, तसंच काहीसं." मुक्ता आता सजग झाली होती. तिने सुती अस्तर शोधलं आणि ते पूजा जागेवर घातलं. आसनावर स्थिर बसून पूजा सुरू केली. आश्चर्य म्हणजे तिचा मंत्रोच्चार आज अधिक स्पष्ट आणि लयबद्ध झाला होता. स्वामीजींकडे पाहून ती म्हणाली, "हे खरंच आहे. आज माझं मन एकाग्र झालंय. मला वाटतं की मी आतापर्यंत फक्त रीत म्हणून पूजा करत होते." स्वामीजींनी समाधानाने मान डोलावली. "देवपूजा ही शरीर आणि आत्म्याचा संवाद आहे. शरीराला स्थिरता दिली की आत्मा देवाकडे अधिक सहज पोहोचतो." त्याच दिवशी संध्याकाळी अनिरुद्ध घरी आला, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर किंचित गोंधळ होता. "मुक्ता, एक गंमत सांगू का? आज ऑफिसमध्ये मी काही महत्त्वाचे निर्णय घेतले म्हणून विचलित नव्हतो. एक प्रसन्न शांतता होती. काय आश्चर्य आहे ना?" मुक्ता हसली. तिने काहीच उत्तर दिलं नाही. आता चौथ्या दिवशी सकाळच्या सूर्यकिरणांनी घरात प्रवेश केला. स्वामीजी नेहमीसारखे निशब्द येऊन देवासमोर बसले. त्यांनी पुन्हा डोळे मिटले. अगदी सौम्य स्वरात विचारलं, "आज तुम्ही देवांना आंघोळ घालणार आहात का?" मुक्ता थोडी चमकून म्हणाली, "हो स्वामीजी, माझ्या सासूबाईंपासून शिकवलेली पद्धत आहे. मी सगळ्या देवमूर्ती एका मोठ्या कटोऱ्यात ठेवते आणि मग एकाच वेळेस पाणी ओतते त्यांच्यावर." स्वामीजी काहीच न बोलता थोडं हसले. मग त्यांनी त्यांच्या जवळचा एक लहानसा तांब्या घेतला आणि एका मूर्तीच्या दिशेला हळूच इशारा करत विचारले, "तू जेव्हा यांना पाणी ओततेस, तेव्हा त्या मूर्तीच्या डोळ्यात पाणी पहिलं जातं की हृदयात?"
मुक्ता गोंधळली व ती म्हणाली, कदाचित डोक्यावरच पाणी आधी जाते. पण मला हे विचारच सुचला नाही की. ते म्हणाले, पाण्याने आंघोळ घालणं ही पूजा नाही, तर शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. प्रत्येक देवतेवर समर्पणाने आणि प्रेमाने पाणी अर्पण केलं पाहिजे. मूर्तीवर पाणी ओतणं म्हणजे त्यांच्यात प्राण जागृत करणं. म्हणून ही प्रक्रिया वैयक्तिक असावी. एक एक मूर्ती दोन्ही हातांनी आणि संपूर्ण श्रद्धेने धुवावी. अनिरुद्ध हसत म्हणाला, म्हणजे काय? प्रत्येक देवाला वेगळी आंघोळ? हे फारच वेळखाऊ नाही का? स्वामीजी म्हणाले, वेळ वाचवण्यासाठी आपण जर भक्तीची प्रक्रिया यांत्रिक केली तर देवही आपल्याला यांत्रिक उत्तर देतात. पण जर तू प्रत्येक कृतीला आत्मा घालशील तर त्या कृतीतूनच तुला समाधान देखील मिळेल. त्या दिवशी मुक्ताने पहिल्यांदाच मूर्ती एक एक करून उजव्या हाताने पाणी ओतून, डाव्या हाताने थोपटून आणि एका मऊ कपड्यावर हलक्याने ठेवून देवांना आंघोळ घातली. प्रत्येक मूर्ती शेतीचा संवाद होता, केवळ हाताने नव्हे तर मनाने देखील. प्रत्येक देव प्रत्येक देवतेशी बोलत होती. स्वामीजी एका लहानशा गोष्टीसारखा दृष्टांत सांगू लागले. एका काळी एक बामण देवपूजा करत असे. तो दररोज सगळ्या देवमूर्तींना एकत्र ठेवून एकाच खंगाळात पाणी ओतून आंघोळ घालायचा. एक दिवस त्याला स्वप्नात एक देवता म्हणाली, तुझं प्रेम खूप आहे, पण आम्हाला व्यक्ती म्हणून वागव. आम्ही दगड नसून प्राणप्रतिष्ठित मूर्ती आहोत. त्या दिवशीपासून तो प्रत्येक देवतेला वेगळं मान द्यायला लागला आणि त्यांच्या घरात दिव्य चैतन्य वाढायला लागलं. जेव्हा पूजा पूर्ण झाली तेव्हा मुक्ताने देवांना घातलेली आंघोळीचे पाणी उचललं आणि सवयीप्रमाणे तुळशीपाशी नेलं. तेव्हा अचानक स्वामीजींनी तिचा हात थांबवला. मुक्ता, हे पाणी तुझं शुद्धीकरण आहे आणि तुळशी मातेचं स्वतःचे एक वेगळे पावित्र्य आहे. देवांना घातलेलं पाणी तुळशीला अर्पण केल्यास दोन्ही ऊर्जांमध्ये गोंधळ होतो. तुला हे पाणी झाडांजवळ किंवा कुंड्यांमध्ये घालावं लागेल. रस्त्यावर तर अजिबात मुळीच नाही. मुक्ता अवाक झाली. पण आम्ही सगळे असंच करत आलो आहोत. याची परिणामकारकता आज जाणवते.
स्वामीजी म्हणाले, तू देवांच्या स्पर्शातलं पाणी कुठे टाकतेस यावर तुझ्या भावनांचा आदर ठरतो. म्हणून देवतांना दिलेल्या गोष्टींची विल्हेवाट ही पूजेसारखीच पवित्र असावी लागते. सकाळी उठल्यावर तिच्या चेहऱ्यावर एक प्रसन्नतेचं तेज होतं. अनिरुद्धही आश्चर्याने म्हणाला, मुक्ता, मी काही म्हणणार नाही, पण हे घर हलकं वाटायला लागलंय. काहीतरी निश्चित बदललंय. स्वामीजींनी शेवटी इतकंच म्हटलं, शरीराचा स्पर्श केवळ झाडांना होत नाही, भक्तीचा स्पर्श आत्म्याला जाणवतो आणि जेव्हा ती स्पर्श प्रक्रिया शुद्ध असते तेव्हा ती घराला शुद्धतेच्या प्रवासात नेते. पाचव्या दिवशीच्या पूजेनंतर स्वामीजींनी सर्वांना एकत्र बोलावलं. त्यांच्या हातात एक कोरडं फूल होतं. ते म्हणाले, हे फूल कोणाला देऊ शकाल? कोणीच काही बोललं नाही. मग ते म्हणाले, देवाला आपण ताजं अर्पण करतो कारण त्यात जीव असतो, सुगंध असतो, आभास असतो. पण पूजा झाल्यानंतर हीच फुलं सुकून जातात. मग ती फेकून देतो. काही वेळा कचऱ्यात देखील देतो. काही वेळा पायतळी. ते निर्माल्य आहेत आणि निर्माल्याची योग्य विल्हेवाट पूजेइतकीच पवित्र देखील असते. मुक्ता थोडीशी अपराधी झाली. ती म्हणाली, स्वामीजी, मी तर आजवर ही फुलं तशीच टाकत आली आहे. कधी तुळशीपाशी, कधी भिंतीशेजारी, कधी कचऱ्यात. स्वामीजी सौम्य झाले. तुझ्यासारख्या शेकडो मुक्तांचा हाच अनुभव आहे. पण आपण चूक लक्षात घेतली म्हणजे अर्धा मार्ग पार केला. त्या दिवशीपासून मुक्तांनी ठरवलं, फुल सुकल्यानंतर एकत्र गोळा करायचे आणि मग घराच्या मागच्या अंगणात एका लहानशा खड्डा करून त्यात ती फुलं विसर्जन करायची. एका बाजूला कुंडीही ठेवल्यामुळे काही वेळा ती राख आणि फुलं खत म्हणूनही उपयोगात येऊ लागली. जिथे पूर्वी उपेक्षा होती तिथे आता जाणीव होती. राहुलने हे सगळं पाहिलं. एक दिवस त्याने आईला विचारलं, आई, ही सुकलेली फुलं झाडांना खत कशी बनतात? मुक्ता हसून म्हणाली, जसं जुनं ज्ञान अनुभव होऊन दुसऱ्यांना शिकवता येतं, तसंच हे फुलं आपण आयुष्य देऊन नव्या रोपट्यांना पोषण देतात. हेच आहे पुनर्जन्म.
स्वामीजींनी अजून एक महत्त्वाची गोष्ट अधोरेखित केली. कधीही फुलं देवांना व्हायची असतील तर ती फुले ताज्या आणि अप्रतिष्ठित असावीत. त्या फुलांचा वास घेतला गेलेला नसावा. असेल तर, ती फुलं जमिनीवर पडली असतील तर किंवा त्या सुकल्याची लक्षणे असतील तर ती फुले देवतांसाठी नाहीत. कारण देवता हे शुद्धतेचे मूर्त स्वरूप असतात. त्याच संध्याकाळी अनिरुद्धने पाहिलं की मुक्ता देवाला फुलं अर्पण करत होती, पण आधी त्या फुलांना ठेवून हलक्या हाताने एक एक फूल उचलून पाहत होती. तो म्हणाला, "मुक्ता, तू खरंच खूप बदलली आहेस." तिनं ठाम उत्तरली, "माझ्या देवपूजेमध्ये मी देवांशी बोलत होते, पण कदाचित ते ऐकत नव्हते. आता मी त्यांना समजून घेत आहे आणि त्यांचे संकेत ऐकू येत आहेत." त्या रात्री पुन्हा एक स्वप्न मुक्ताच्या मनाच्या दाराशी आले. एक स्वच्छ अंगण, त्यात देवमूर्तीचा मंद प्रकाश आणि त्यात पायाशी विसर्जित झालेली रंगीबेरंगी फुलं. जणू निसर्गच देवतेचा पदप्रसाद घेऊन त्याला परत आपल्याच रूपात वाढवत होता. पाचवं पवित्र पाऊल संपलं होतं, पण त्या मुक्ताच्या मनात पवित्रतेच्या परिभाषाचं बीज रोवलं गेलं होतं आणि त्या बीजातून आता फक्त भक्ती नाही, तर जाणिवेचे अंकुर फुटू लागले होते. अनिरुद्धला ऑफिसमध्ये कालच त्याला एक मोठा प्रोजेक्ट गमवावा लागला होता. त्याचं म्हणणं होतं, "सगळं व्यवस्थित सुरू होतं, पण अचानक अडथळा आला. मी काहीच चुकीचं केलं नव्हतं, तरी सगळं घोटाळलं." त्याचं म्हणणं ऐकून मुक्ताचं मन बेचैन झालं. इतक्या दिवसात जेवढी शांती घरात आली होती, ती आज थोडीशी हलली होती. तिने मनातल्या मनात विचार केला, देवा, अजून कोणती चूक राहून गेली आहे का? पूजानंतर स्वामीजींनी स्वतःहून बोलायला सुरुवात केली. आज त्यांचा चेहरा थोडा गंभीर होता. त्यांनी विचारलं, "तुम्ही कोणत्या देवाला हळदी कुंकू लावता?" मुक्ता म्हणाली, "देवी रुक्मिणी, बालकृष्णाला, स्वामी समर्थांनाही कधी कधी. आणि हो, मी शंकराला सुद्धा हळद लावते." त्यावर स्वामीजी म्हणाले, "हीच ती चूक आहे जिचं परिणाम स्वरूप आज तुमच्या घरात शांती असतानाही परिणामात अडथळे येत आहेत."
त्यांच्या शब्दांनी घरात पुन्हा एक शंका निर्माण झाली. अनिरुद्ध उठून उभा राहिला. स्वामीजी, मी काही या पूजेमध्ये विशेष आस्था ठेवत नाही. पण इतक्या बारीकसारीक नियमांनी काय फरक पडतो? शंकराला जर हळद लावली तर ते इतके मोठे पाप आहे का? असे अनिरुद्धने विचारले. स्वामीजी म्हणाले, प्रेमाने केलेली चूक ही परिणाम देते. भगवान शंकर हे वैराग्याचे, निर्विकाराचे प्रतीक आहे. त्यांना हळद कुंकू लावणं हे त्यांच्या स्वरूपाच्या विरोधात आहे. ते क्रोधित होतात, कारण ती भावना त्यांच्या स्वभावाशी सुसंगत नाही. जशी एखाद्या संन्यासाला राजवस्त्र देणं विसंगती ठरेल, तशीच ही कृती आहे. मुक्ता अपराधी झाली. तिला वाटलं, इतक्या दिवसांपासून आपण ही चूक करत आलो आहोत आणि आज घरातली सगळी कठीण क्षण कदाचित याच कारणामुळे असतील. स्वामीजींनी हळू आवाजात स्पष्ट केलं, प्रत्येक देवतेचं स्वरूप आणि स्वभाव वेगळा आहे. देवीला हळदी कुंकू चालतं, कारण ती गृहस्थाश्रमी आहे. बालकृष्णाला अष्टगंध चालतो, कारण तो बालरूप आहे. शंकराला भस्म, चंदन योग्य आहे. दत्तगुरू स्वामी समर्थ यांना अष्टगंध चालतो, पण हळद कुंकू नाही. राहुलने मध्येच विचारलं, पण स्वामीजी, देव म्हणजे सर्व शक्तिमान ना? मग ते इतकं का बघतात? स्वामीजी हसले. देव हे तर शुद्ध ऊर्जा आहेत, पण आपण त्यांच्या मूर्तीशी संबंध प्रस्थापित करतो आणि त्या मूर्ती हे त्या ऊर्जेचे माध्यम आहे. मूर्तीच्या उपकरणातून आपली भावना, आपलं समर्पण प्रकट होतं. त्यामुळेच प्रत्येक कृतीला अर्थ असतो. त्या रात्री मुक्तानं देवघर नीट पाहिलं. शंकराची मूर्ती होती, त्यांच्यावर अजूनही हलकीशी हळद होती. तिनं ओंजळीत थोडं पाणी घेतलं आणि त्या मूर्तीवर हळद न टाकता थोडंसं गंगाजल आणि चंदन अर्पण केलं. तिने हात जोडले आणि डोळे मिटले. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिरुद्ध ऑफिसला गेला. जे काम अडथळ्यात अडकलं होतं त्याचं समाधानकारक उत्तर त्याला एका सहकार्यानं दिलं होतं. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि शांती होती. घरी आल्यावर तो म्हणाला, मुक्ता, तुला माहिती आहे का, मला वाटलं मी काल रात्रीच्या नंतर काहीतरी मोकळे झाल्यासारखं वाटत होतं. मुक्ता फक्त एक स्मित हास्य करत देवाकडे पाहत राहिली. त्या दिवशी संध्याकाळी राहुलने एक कागद हातात घेतला. त्यावर त्याने सर्व देवतांच्या नावापुढे काय लावावं हे त्यामध्ये लिहिलं.
लिहित होतं. शंकराला भस्म, रुक्मिणीला हळदी कुंकू, दत्तगुरूला अष्टगंध, स्वामी समर्थांना अष्टगंध, बालकृष्णाला गुलाल किंवा अष्टगंध व नंतर विठोबांना अष्टगंध व अबीर. तो आईला म्हणाला, हे मी शिकत चाललोय, कारण मला आता असं वाटतं की देव म्हणजे केवळ दगड नाहीत, ते सुद्धा संवेदनाचं स्वरूप आहेत. स्वामीजी म्हणाले, हेच आहे सहावं पवित्र पाऊल. प्रत्येक देवतेला तिच्या स्वरूपानुसार आदर देणं. जसं एखाद्या व्यक्तीच्या आवडीला सन्मान देतो, तसाच देवतेच्या प्रकृतीला समजून घेणे म्हणजेच खरं भक्तिभाव होय. सप्तवा दिवस उजडला आणि आजचा दिवस घरासाठी काहीसा वेगळा होता. स्वामीजी आज थोडे उशिरा आले. त्यांनी आज देवासमोर बसून मंत्र न उच्चारता म्हणाले, आज मी तुम्हाला अंतिम पवित्र पाऊल शिकवणार आहे. पण हे पाऊल केवळ पूजेचे नाही, तर ते पाऊल जीवनाचे आहे. स्वामीजी म्हणाले, तुम्ही दिवा आधी लावायला शिकलात, आसन घेतलं, देवांना योग्य प्रकारे अंघोळ घातली, निर्माल्याचं पावित्र्य राखलं, देवतेला योग्य अर्पण केलं. आता उरलाय तो एक महत्त्वाचा पण दुर्लक्षित भाग, समर्पणानंतरची जबाबदारी. मुक्ता थोडीशी गोंधळली. स्वामीजी, म्हणजे पूजा संपल्यावरची जबाबदारी? तिने प्रश्न विचारला. स्वामीजी म्हणाले, हो. पूजा संपत येते व अनेक लोक काय करतात? फुलं सुकलेली, धुपाची राख विखुरलेली, दिवा थेट जमिनीवर ठेवलेला असतो. पूजेचं पाणी रस्त्यावर ओतलेलं असतं. पूजा झाली म्हणून आपण मोकळी झालो असं मानतो. पण खरी परीक्षा तेव्हा सुरू होते जेव्हा देव आपल्या जागेवर असतो आणि आपण आपल्याच मार्गावर परत जातो. त्यांनी खाली वाकून धुपाची राख उरकली. ही राख, हे उरलेलं फूल, तुपाचा दिवा ही सगळी साधने पूजे इतकीच पवित्र असतात. त्यांची योग्य विल्हेवाट लावणं हे देवतेशी झालेल्या संबंधाचे पूर्णत्व आहे. पूजा संपली की ती राख खत होऊ शकते, ती फुल झाडांच्या मुळाशी परत जातात आणि दिवा जेव्हा ठेवून त्याला तांदूळ अर्पण केलं जातं, तेव्हा त्याला साक्षी म्हणून स्थान दिलं जातं. त्यांनी सर्वांना विचारलं, तुम्ही पूजा केल्यानंतर दिवा कुठे ठेवावा?
मुक्ता उपराधी हसली. आत्तापर्यंत मी जमिनीवरच ठेवत होते. राहुल तिला म्हणाला, आई, आता आपण त्याच्या खाली प्लेट ठेवू आणि तांदूळ अर्पण करू. स्वामीजी आनंदाने म्हणाले, हेच आहे जागृती. जेव्हा आपण कृतीत उतरतो तेव्हा ती पूजा संपूर्ण होते. त्या दिवशी संध्याकाळी अनिरुद्धने स्वतःहून घराच्या पायऱ्यावर पडलेले निर्माल्य गोळा केली. राहुलने दुपारची राख कुंडीत टाकली आणि मुक्ताने दिवा स्वच्छ करून त्याला योग्य स्थान दिलं. रात्री स्वामीजींनी देवघरात एकत्र सगळ्यांना बोलावलं. तुमचं घर आता फक्त वास्तू नाही, तर एक सजीव चेतनाशक्ती बनला आहे. आता इथं केवळ देवपूजा होत नाही, तर देवतेशी संवाद घडतोय. आणि हे शक्य झालं कारण तुम्ही फक्त नियम पाळले नाहीत, तर ते तुम्ही समजून देखील घेतले. तर आपण सर्वांनी अशा पद्धतीने देवाची पूजा केली तर आपल्याला देखील त्याचे योग्य फळ मिळते. तसेच या व्हिडिओमधील mahiti तुम्हा सगळ्यांना उपयुक्त अशी वाटली असेल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. यामुळे मी अपलोड केलेला व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहता येईल. व तसेच ही mahiti तुम्ही संपूर्ण ऐकून घेतल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जय श्री कृष्णा मित्रांनो, जय श्री कृष्णा.